नमस्कार, cooking विथ मीरामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत sukka chicken. Sukka chicken बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. अर्धा किलो चिकन घेतलं, लाल मिर्च पावडर, घरगुती काळा मसाला, हळद पावडर, धने पावडर, एक टॅमॅटो घेतला कापून, एक मोठा कांदा घेतला कापून, हे मिरची, खोबरं, आलं आणि लसूणची पेस्ट करून घेतली, मीठ घेतलं. अर्धा चमचा मी काळा मसाला टाकते, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर. आपण वाटून घेतलेली ही सगळी पेस्ट टाकते, एक चमचा मीठ. आता हे ना आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला सगळा मसाला आहे ना चिकनला लागला पाहिजे. हे बघा, आता आपण आहे ना सगळा मसाला आहे ना चिकनला असा मस्त लावून घेतला. आता आपण आहे ना हे अर्धा तासासाठी असंच झाकून ठेवू. चला आता एक कढई ठेवते. चला आता आपण कढईमध्ये तेल टाकू. आता तेलामध्ये ना आपण हा घेतलेला कांदा आहे ना, कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा हा आहे ना आपल्याला असं मस्त लाल होऊस तर कांदा आहे ना परतून घ्यायचा. आपला आहे ना आता चांगला परतला. आता आपण आहे ना त्यात चिरून घेतलेला टॅमॅटो टाकू. टॅमॅटो पण आहे ना आपल्याला आता चांगला असा गळेपर्यंत टॅमॅटो पण परतून घ्यायचा. चला आता आपला टॅमॅटो पण आहे ना असा छान परतून झाला. आता आपण आहे ना हे अर्धा तास ठेवलेलं चिकन आहे ना आता त्यात ती चिकन टाकून घेऊ. चला आता आपल्याला हे चिकन आहे ना असं मस्त परतून घ्यायचं. आपलं चिकन आहे ना असं मस्त परतून झालं. आता आपण आहे ना त्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकू. चिकन आता आपलं मस्त परतून झालं. आता आपण आहे ना झाकण ठेवून आहे ना कमी गॅसवर आहे ना हे पाच मिनटं ठेवू. ग्लास मी गरम पाणी करून घेतलं, आपण त्यात आहे ना गरम पाणी टाकून घेऊ. आपल्याला आहे ना हे चिकन आहे ना वीस मिनटं आहे ना असंच आहे ना कमी गॅसवर शिजून घ्यायचं. कमी गॅसवर शिजवल्यामुळे ना आपलं चिकन आहे ना खूप छान शिजतं. बघा वीस मिनटं झाले, आपलं चिकन किती छान शिजलं. हे बघा तुम्हाला तोडून हे बघा चिकन की मस्त शिजलं. आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण आहे ना चिकन एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
बघा किती छान झालं आपलं sukka chicken. आपण त्याच्यावर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, झालं आपलं sukka chicken. तुम्हाला माझ्या सुक्या चिकनची recipe आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्यासारखं sukka chicken करून बघा, करून सांगा मला कसं झालं.